नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मंगरूळ चव्हाळा येथील युवक सुनील काशीनाथ सोनवणे हा दुर्गादेवीच्या विसर्जनाकरिता गावातील साखळी नदीवर गेला. त्याने देवीचे विसर्जन सुद्धा केले आणि नदीतून सर्व युवक बाहेर आले. पण म्हणतात ना, काळ आला म्हणजे तो कुणाचेही ऐकत नाही. सुनीलला काळ जणू खुणावतच होता. त्याने आपल्या आणखी दोन मित्रांना बोलावून पुन्हा आंघोळीकरिता नदीत उडी मारली आणि नियतीने त्याला नेमके इथेच हेरले. तिन्ही युवक पाण्याच्या प्रवाहात सापडले. तिथे उपस्थित असलेल्या एका इसमाने दोघांना नदीच्या बाहेर काढले आणि अचानकच सुनील हा पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला आणि त्याचा करुण अंत झाला. यापूर्वी सुद्धा या नदीमध्ये आपल्या आजीच्या तेरवीला नदीवर गेलेल्या दोन सख्या भावांचा करुण अंत झाला होता आणि त्याही पूर्वी आणखी एक व्यक्ती सुद्धा वाहून गेला. अशा घटना येथे नित्याच्याच झाल्या आहेत. साखळी नदीवर आणि धरणावर प्रशासनाने अशा घटना वारंवार होऊ नये म्हणून उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. मृतक सुनीलच्या अचानक निघून जाण्याने गावात हळहळ व्यक्त होत असून सुनीलच्या घरची आर्थिक परिस्थिती मात्र खूपच हलाखीची आहे. मृतकाच्या घरी धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांनी भेट देऊन त्यांच्या कुटुंबाची विचारपूस केली आणि आपण कुटुंबाला शासनाकडून आर्थिक मदत मिळण्याकरिता पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासन देऊन नांदगाव येथील तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांच्यासोबत दूरध्वनीवरून संपर्क साधून लवकरात लवकर शासकीय मदत देण्याची मागणी केली. यावेळी त्यांच्यासोबत माजी सरपंच मोरेश्वर शिरभाते, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बब्बूभाई, प्रवीण कारेकर, अनिकेत शिरभाते, प्रताप झोपाटे, सादिकभाई, संजय बुधले, गुणवंत सोनवणे, अशोक शिरभाते, रामलाल बिसने आणि काँग्रेसचे कार्यकर्ते व गावकरी यावेळी उपस्थित होते. प्रशांत झोपाटेसह अनिकेत शिरभाते, Vidarbha News, Mangrul Chawala.